हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे दृश्य काही मुंबईच्या आझाद मैदानावरचं नाहीये, तर हे आहे जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ माथेरान. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलंय. मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी मुंबई गाठली. मनोज जरांगे यांच्यासह लाखो कार्यकर्ते मुंबईत दाखल झालेत. डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय इथून हलायचं नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. मागण्या पूर्ण होईपर्यंत मुंबई न सोडण्याचाही त्यांचा संकल्प आहे. आंदोलकांनाही सरकार आणि पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झाली असून काही आंदोलकांनी नवी मुंबईतील वाशी येथे जावं, पुढील 2 तासात मुंबई रिकामी करावी असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं. त्यानंतर काही मराठा आंदोलक कर्जत आणि वाशी येथे दाखल झालेत. दरम्यान आज परभणीहून आलेल्या काही मराठा बांधवांनी थेट माथेरान गाठलं. आम्ही कधीही माथेरान पाहिलं नव्हतं म्हणून इथं आलो आहोत, मात्र आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही असा निर्धार या बांधवांनी व्यक्त केलाय.
आम्ही खरं पाहायला गेलं तर आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी मराठा आंदोलनासाठी, परंतु आम्ही राहायला इथं कर्जतला असल्यामुळं आमच्या एका मित्राने इथं कर्जतला आमची सोय केलेली खाण्यापिण्याची राहण्याची, त्यामुळं आम्ही कर्जतला राहायला असल्यामुळं माथेरान जवळच आहे आणि आम्ही ग्रामीण भागातून असल्यामुळं आम्हाला माथेरान कधी पाहायला मिळणार नव्हतं, म्हणून आम्ही आज या ठिकाणी माथेरानला या ठिकाणी आलेलो आहोत. नाही, मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथनं जाणार नाही, परंतु आम्हाला या ठिकाणी माथेरान पाहायचं होतं म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो, पण आम्ही मुंबई कदापि सोडणार नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की तुमच्या गाड्या मुंबईमध्ये जिथं पार्क करता येतील त्या ठिकाणी पार्क करा आणि ज्या दिवशी मी सांगल त्या दिवशी तुम्हाला मुंबई जशी जाम करता येईल तशा पद्धतीने आणखी जाम करायचं. त्यामुळे आम्ही या ठिकाणी कर्जतला आमची गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही रोज या ठिकाणी लोकलनं आझाद मैदानाला या ठिकाणी जात आहोत.
एक मराठा, एक मराठा.
महाराष्ट्र न्यूज 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.